श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये जिल्ह्यातील पर्यटन स्थळे पर्यटकांनी गजबजली. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्हा परिषदेसह अकरा पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला दिवाळीनंतर आता गती येणार आहे. त्यामुळं या निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची धावपळ सुरू झाली आहे. जिल्ह्यात सध्या भाजपा, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना युतीचं राजकीय प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे. राजकीय उलथापालथ झाल्यानंतर अनेक जण परंपरागत पक्षांचा त्याग करत इतरत्र गेल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यंदाच्या निवडणुकीत उमेदवार शोधण्याबरोबरच तुल्यबळ लढत देण्यासाठी प्रचंड झगडावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या पासष्ट गटांच्या आरक्षण सोडतीत जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद ओबीसी प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झालं आहे. यामुळं या पदासाठीची संधी जिल्ह्यातील कोडोली, कुडाळ, औंध, बुध, वाठार स्टेशन, मारुल हवेली, विंग, मल्हारपेठ, काले या गटांना मिळाली आहे. हे गट आरक्षित झाल्याने या ठिकाणाहून परंपरागत विजयी होणाऱ्यांना आता पर्यायी गटांचा शोध घ्यावा लागणार आहे. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत सातारा जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. चौसष्ट पैकी एक्केचाळीस जागा राष्ट्रवादीकडे, सात काँग्रेस, सात भाजप, दोन शिवसेना, तीन सातारा विकास आघाडी, तीन कराड विकास आघाडी आणि एक जागा पाटण विकास आघाडीच्या ताब्यात होती. यानंतर सुमारे साडेतीन वर्षांहून अधिक काळ सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. याच काळात राज्यातील राजकीय उलथापालथीनंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं देखील बदलली गेली. स्थानिक पातळीवरच्या या निवडणुका पक्षीय चिन्हावर लढायच्या की पूर्वापार पद्धतीनं स्थानिक आघाडीच्या नावावर लढायच्या याचा निर्णय अद्याप भाजपाच्या वरिष्ठांनी दिलेला नाही. यामुळं सद्यस्थितीत त्याबाबतची चाचपणी सर्वच जण आपापल्या परीनं करत आहेत. जिल्हा परिषदेसह अकरा पंचायत समिती आपल्या ताब्यात ठेवण्यासाठीच्या राजकीय हालचाली गतिमान झाल्या असून गणनिहाय सक्षम उमेदवार निवडीसह पक्षांच्या ताकदीची चाचपणी सध्या सुरू झाली आहे. एकंदरीतच ही निवडणूक अटीतटीची असल्याने सर्वच पक्षांना स्थानिक पातळीवर ताकद पणाला लावावी लागणार आहे. सोडतीमुळे सातारा, जावली, वाई, माण या पंचायत समित्या सर्वसाधारण तर कराड, पाटण, खंडाळा पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालं आहे. महाबळेश्वर नागरिकांचा मागास प्रवर्गातील सर्वसाधारण, फलटण, कोरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलेसाठी तर खटाव अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव झालं आहे. या ठिकाणी आपलं प्राबल्य टिकवून ठेवण्यासाठी आजी माजी आमदारांसह खासदार आणि त्यांचे गट सक्रिय झाले आहेत. गट गणनिश्चिती, आरक्षण, मतदार याद्या अंतिम करण्याच्या प्रक्रिया पार पडल्यानं जाहीर होणाऱ्या निवडणुकीच्या वेळापत्रकाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
जिल्हा परिषद आणि अकरा पंचायत समित्यांच्या निवडणुकीसह जिल्ह्यातील सातारा, कराड, फलटण, वाई, महाबळेश्वर, पाचगणी, रहिमतपूर, म्हसवड, मलकापूर या नगरपंचायती आणि मेढा या नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया देखील गतिमान झाली आहे. त्या ठिकाणच्या राजकीय बांधणीसाठीचे प्रयत्न भाजप, शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुरू आहेत. जिल्ह्यातील दहा पालिका आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया देखील सुरू आहे. या सर्व पालिका कार्यक्षेत्रातील एकशे एकतीस द्विसदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार दोनशे पन्नास नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. यासाठीच्या स्थानिक पातळीवरील मोर्चे बांधणीला इच्छुकांसह पक्षाचे आणि स्थानिक आघाड्यांच्या नेत्यांकडून वेग आला आहे. निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालं नसलं तरी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुका लढवू इच्छिणाऱ्यांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. दिवाळी सुट्टीचा हंगाम सुरू झाल्यानं महाबळेश्वरसह पाचगणी आणि अन्य पर्यटन स्थळे पर्यटकांमुळे फुलून गेली आहेत. गिरीस्थानी येणाऱ्या पर्यटकांना आवश्यक त्या उपाययोजना स्थानिक प्रशासन राबवत असून वाहतूक कोंडीसह इतर बाबी टाळण्यासाठी पोलीस दल सक्रिय झालं आहे. देशातील गोड्या पाण्यातील पहिलं जलपर्यटन केंद्र असणाऱ्या जावळी तालुक्यातील मुनावळे येथील प्रकल्प पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं प्रशांत जाधव यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.